मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो अ, निमसोड शितोळे नगर मैदानाला.
दैवत गोवेकर
सुंदर असं मैदान पार पडलं ओपनचं आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला एकादश हिंद केसरी बकासूर आणि सोबत पाहला घाणंदकरांचा दुर्गा.
आणि तुमच्या सामन्यातले मोठे मोठे शेतकरी चषक आपल्याला बक्षीस दोघांचा समान आहे.
अ, राहुल दादा आहेत आपल्यासमोर.
तीन आणि चारच्या चषक बघा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आनंद आहे आजचा?
यानंतर सहा नंबरचा बक्षीस भाई अंबाबाई प्रसन्न सुरेश भैया पवार, रोहित शेठ भुसे, पैलवान आपला
एक अ, तुम्ही ज्या ज्यावेळेस असता त्यावेळेस काय गुलाल एक नंबर असतेच.
खरं तर काय आलं म्हणजे आज गाडी गटून गाडी पाहिली
तुंबवडेवरून आणि हे बक्षीस देण्यासाठी गणेश
हा,
आणि गाडी एकदम एकदम चांगलं स्पीड लागलं.
चंद्रकांत सांगवे आणि अतुल सांगवे आपण पुढे येत आहे.
गट सेमी आणि फायनल गाडी अंतरा गाडी अं, एक नंबर केला.
बर, एक प्रकारे एक अ, वेगळं नियोजन करण्यात आलेलं. दुर्गाच्या पळाविषयी काय सांगाल? कारण अ, जबरदस्त पळाला तो पण.
तो खरं तर बरं आपण एक साईड फाट्याला बघितलं होता माळशिरसचा पळताना,
रोख रक्कम
हम्म.
त्याच्यावर अं, मामांचं जेव्हा बोलणार नाही त्यावेळी सांगितलं की मामा सांगितली गाडी चांगली गाडी पळायला लागली,
सात हजार रुपये देऊन या ठिकाणी गाडी मालकांचा सन्मान केलेला आहे.
बर
त्यामुळे गाडी आज चांगली पळाली आणि गाडी गटून पळाली महत्वाचं म्हणजे.
यानंतर पाच नंबरचे मानकरी रोख रक्कम नऊ हजार आणि बक्षीस आहे निनादेवी प्रसन्न शिरस स्वस्तिकर आपण पुढे आणि बक्षीस देण्यासाठी अक्षय सांगवे, अक्षय सांगवे,
बर, एक प्रकारे अ, संतोष मामा पण अ, घरून लाईव्ह पाहत असणार शंभर टक्के. आज आपणला त्यांनी बक्षीस पुकारलं पाच हजार रुपये, त्याविषयी काय सांगाल?
खरं तर काय अं, प्रत्येक गोष्टीच्या मागे एक मास्टर माइंड पाहिजे.
सुरेश देवकर आणि हनुमंत माने आणि सदाशिव सांगवे आपण पुढे येत आहे.
तो मास्टर माइंड आमचा मामा आहे, त्यामुळं
हा
थांबा, बक्षीस येणारे पुढे येऊ द्या.
मामाने नियोजन केलं होतं खरं तर आज, आणि अतिशय
हा
हलगीवाले बक्षीस येणारे पुढे आल्यानंतर घेताना वाजवा.
चांगलं नियोजन केल्यामुळं आज एक नंबर महाराष्ट्र केसरी एवढ्या मोठ्या मैदानात एक नंबरचा मानकर झाला.
बर, मोहिल शेठ पायरा अ, काहीच माहित नव्हता, सकाळपर्यंत पायरा माहित नव्हता. अ, पायरा काय म्हणजे एवढा सस्पेन्स का ठेवण्यात आला?
चालू
ठेवायला लागतो, काही कारण असतात.
यानंतर
हा बर, अ, एक अ, य- जेव्हा जेव्हा या फाटीवरती आलाय तेव्हा काहीतरी वेगळं बकासूरनं
चार नंबरचे आणि तीन नंबरचे बक्षीस एकत्र बक्षीस केलेलं आहे.
नाही,
शंभर टक्के.
फक्त चषक आणि तिसरा आपल्याला
प- फाटे आम्हाला लकी आहे.
हा,
त्यातले चार नंबरचे मान पटकावला अतुल सुरे मोरनिंब या पुढं
फक्त एकदा दोनदा पराभव झाला नाही ते फाटे आम्हाला लकीच आहे.
अ, जेव्हा स्ट्रगलचा पिरियड चालू होता मध्यंतरीच्या काळामध्ये, अ, त्यावेळेस याच फाटीवरती मला वाटते प्रथम क्रमांक केलेला त्याने.
चषक बक्षीस समान केलेलं आहे.
हो, इथं लय मै- बरेच मैदान आहे, सांगतो नाही येणार एवढं प्रथम क्रमांक केलेले या फाटीवरती.
बापूसाहेब मोरे आणि नाथा मोठे आपण पुढे येत आहे.
बर, अ, मामा भांजीची जोडी जोडी म्हणावं लागेल, एक जबरदस्त काम करते बैलगाडी क्षेत्रामध्ये म्हणावं लागेल.
या चला ज्यांची नावं घेतली जातात त्यांनी पुढे बक्षीस आपल्या शुभांचे बक्षीस दिलं जातंय.
काय सांगाल मामांविषयी, काय सांगाल?
नाही, मामा काय सर्वस्त आहे आपले, हे सगळं जे काय आहे ते मामाच आहे, त्यामुळं मामा सांगा ती आमची पूर्व दिशा असते.
हा, अ, जेव्हा जेव्हा यश प्राप्त होतं, अपयश जेव्हा होतं त्यावेळेस मामा काय सांगतात, म्हणजे नेमकं काय कसं काय?
अहो बक्षीस येणार अजून मागत आहे तोपर्यंत वाजवून मोकळे.
नाही, मामा कायम अं, चांगलं सांगतात, येड्यागत करायचं ना फक्त
या बक्षीस येणारे पुढे या.
हा
की बैल आपला करून देतो, तुला उत्तर द्यायची गरज नाही, बैल आपला उत्तर देणार सगळ्यांना.
बर, अ, दुर्गा संदर्भात काय सांगाल?
चला यानंतर सामन्याच्या दुसऱ्या बैलगाडी मला तीन नंबर
दुर्गा कसा पाहिला आज, कसं काय?
चांगला पळाला बैल.
चषकचे मानकरी पृथ्वीराज दादा खुदून भोसले भद्रावती प्रसन्न मनोहर चव्हाण छत्रपती संभाजीनगर हेमंत शेठ आणि मोहन चितळे
बर, अ, पहिल्यांदाच नियोजन करण्यात आलेलं मला वाटतंय अ, गाण्याच्या बाब्यासोबत, त्यांच्याच दावणीचा बाब्या, त्यासोबत आपला बाक्या पळलेला आहे, त्याविषयी
हो, पळला.
आपण
काय सांगाल?
नाही, बाबा बी चांगला पळतो तेव्हा पहिल्यांदा जोडी पळली तेव्हा एक नंबर केला.
पुढे येत आहे. आपल्या शुभास्ते बक्षीस दिलं जात आहे.
बर,
हे बी जोडी पहिल्यांदा पळली, एक नंबर केला.
या चला पुढे या.
अ, आप्पांची बरीचशी इच्छा होती बकासूरच्या गाडीवर बसायची, अक्षरशः आप्पांच्या डोळ्यातून
किरण चितळे आपण सुद्धा पुढे येत आहे.
नाही,
आपल्या शुभास्ते
पाणी आलं मग.
ते मला प्रत्येक मैदानात येऊन म्हणायचे गाडी बसायचंय, गाडी बसायचंय.
बक्षीस दिलं जात आहे.
हा
सकाळी मामांचा फोन आला की ड्रायव्हर कोणाला बसवायचं बघ तुझ्या ह्याने,
या पुढे या,
हा
कोण कोण मैदानावर आलंय, कारण कोणाला सांगितलं नव्हतं आज नाही का बैल पळायला येणार आहे म्हणून.
पुढे या, इकडे बक्षीस द्यायला. हा त्यांना पुढे येऊ द्या. दत्ता यांना पुढे द्या.
त्यामुळं मी म्हणलो बरं बघतो म्हणलो. मग आप्पाला फोन केला, म्हणलो आप्पा तुम्हाला गाडी आहे का? तर ते म्हणले आहे एक गाडी, अर्जुनची गाडी आणणार आहे. पण म्हणलो आपली गाडी म्हणलो तिन्ही फेऱ्या हाणणार असेल तर म्हणलो
दोन नंबरचं बक्षीस रोख रक्कम पंधरा हजार आणि
एक प्रकारे अं, सु- मोरे सरांनी पण पुकारलं की अं, गावठी बैलांचा देवदूत
तुम्हाला चान्स
आपण पुढे यायचं आणि बक्षीस देण्यासाठी
ज्याला संबोधलं जातं असा बकासूर, त्याविषयी काय सांगाल? कारण अं, खरंच एक अं, गावठी बैल पण अं, त्याच क्षमतेनं त्याच ताकदीनं पळू शकतात हे त्यांना सिद्ध केले.
सांगवी आणि दादा सांगवी आपण पुढे यायचं आहे. गणेश या पुढं.
नाही, आता कसं आहे, पहिलं कोण गावठी बैलांना जास्त जीव नव्हता लावत. आता प्रत्येक कुठलाही नंदी असू दे, ज्या गायला खोंड होईन त्या खोंडाला जीव लावला जातो.
बर, मैदान मैदान कशा रीतीनं संपन्न झालं मोहिल शेठ?
परशुराम कोळी रोडवाले स्टेज परशुराम कोळी आणि आजच्या या मैदानातील क्वार्टरचा एक नंबरचा मानकरी इंदिरा सहकार संघाचे शेतकरी गणेश चितोळे निमकूर रोख रक्कम एकवीस हजार रुपये
या एक प्रकारे अं, बऱ्यापैकी सर्व सर्व नवीन नवीन टीम होती, यंग टीम होती कमिटी मधले. मैदान कसं संपन्न झालं?
चांगलं झालं,
आणि बक्षीस देण्यासाठी
हा, बर बरोबर.
नंबर झालं.
अं,
नथुराम चितोळे आणि आबासो शेंडगे आपण पुढे यायचं आहे.
सौरभ जाधव.
अं, काय दादा, काय आनंद आहे आजचं?
अहो, आनंद म्हणजे आज बकासूरने एक नंबर केला, आनंद गगनात मावना.
नाव काय आपलं?
माझं नाव सौरभ जाधव.
बर, एक
आठ तारखेला आता आपण मैदान घेतलं, आदत आदतचं मैदान आहे.
अच्छा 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 बर बर.
हा.
जेव्हा जेव्हा बैल इकडे येतो तेव्हा त्यांच्या गोट्यावरती असतो बघा सर.
शंभर
बैल इकडे आला की आपल्याकडे येतो धावणीला.
हा, दोन नंबर टप्प्याकडे
क- अं, काय तुम्हाला ऍज अ प्रेक्षक म्हणून पाहताना काय वेगळे पण जाणवतं? एवढ्या सात सातत्य कसं आहे?
बुलढाणकर पळसखेडकर पळसखेडकर स्टेज हा एक
अहो, सातत्य म्हणजे बैल असा होणे शक्यच नाही इथून पुढे, आणि त्याचा
हा,
बक्षीस चूक आहे इकडं, थोडीशी चूक झालेली आहे.
रेकॉर्ड तोच तोडलं तर तोडू शकतो, नाही तर दुसरा कोण तोडू शकत नाही.
शंभर टक्के. अं, राहुल अप्पा, ऍज अ मित्र ऍज अ मित्र म्हणून मोहिल शेठला बघताना काय आनंद, काय अभिमान वाटतो?
आहे बरोबर. चला, तुमचं तुम्हाला मिळेल का बघा, रक्कम आपण बघा, कारण रुपये
कारण एवढ्या कमी वयामध्ये
नाही, खरं तर मी
जास्त आले असेल तर माघार द्या, कारण दोघांचं बक्षीस तुमचं रोख रक्कम आहे पंधरा हजार
हे यश शक्य झालंय ते फक्त बकासूरमुळे.
मोहिल शेठ आपला म्हणजे मित्र नाही, कारण की आपला सख्खा भाव नाही.
रुपये आले का बघा.
आपण त्यावेळी सांगितले की आपला सख्खा भावापेक्षा आपल्याला प्यारा आहे.
आबासाहेब शेडगे आपण पुढे यायचं आहे.
त्यामुळे अं, जेव्हा जेव्हा बैल असतो तेव्हा तेव्हा असं, अं, सगळ्यांचं एकत्र बोलणं होतं आणि त्यावेळेस नियोजन केलं जातं. त्यामुळं जिथं जिथं बकासूर असतो तिथं जावं लागतं आपल्याला.
दैवत गोळेकर आपल्याला देवीदास ठिकाणी स्टेजकडे बोलवत आहेत, आपण स्टेजकडे यायचं आहे.
बर, अं, मोहिल शेठ, आता इथून पुढचं नियोजन कसं आहे? केव्हा दिसेल आम्हाला, कसं काय?
आता जरा बैल विश्रांतीवरती दिसन, बघू बारा तारखेलाच बैल दिसन डायरेक्ट बाहेर,
देवीदास महाराज बोलवतात, आपण स्टेजकडे या.
बर.
कारण का बैलाच्या पाया पुढला बी पायाला लागले, मागच्या बी पायाला लागले आज,
आले ते मागच आले पुढं.
हम्म.
त्यामुळे बैल डायरेक्ट विश्रांतीवर बारा तारखेला दिसेल.
बर, अं, शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला, चाहत्यांविषयी काय सांगाल?
दादा तो दादा तो आणि नथुराम चितोळे आपण पुढे यायचं आहे.
चाहत्यांना म्हणजे अं, मानावं तेवढे आभार कमीच आहेत, पण काय सांगाल?
बैलच त्यांचा आहे.
बैल चाहत्यांचे.
पाखरे आणि रायफल.
धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच अं, हे अं, तुमच्या सातत्य आणि कष्टाचं फळ आहे म्हणावं लागेल. धन्यवाद.